हा, काय बाई, रात्री पाणी आलं आणि एवढी भीत तर भीतही पडली पूर्ण. आता कामाला जातो म्हणलं कशी रपकण्याने, तर आता हे उचल खाचल करा लागू राहिलं सारं.
ओ आई, आई, हे गणित समजून सांग बरं. टीचरने दोन वेळा समजून सांगितलं तरी समजून नाही राहिलं.
ते कोणते गणित आहे? माय, आता हे गणित सांगू तुले का काम करू? कामाच्या मंदातच आली तू. होय, ने घरात ते. चल बाई, हे काम नाही का नंतर करीन आता मी. पहिले मला आता कामाला जावं लागते, कामाचं पाहा लागन आता. चल, जाऊ दे मला.
ओ आई, आई, हे गणित सांग ना, मला समजूनच नाही राहिलं.
का हो, तू माझ्या नेरी कामाच्या याच्यात हे करू राहिली. तुले तुझी मास्तरीन सांगत नाही का गणित? तुला शिकवत असेल ना ते गणित, मग तू लक्ष कायच्यावर देत असते? गणितावर नाही देत का? का नुसतं खेळण्यातच गुंग राहत असता तू?
जाय बाई, तुला विचारलं का अशीच म्हणतो तू.
काय करावं बाई ह्या पोरीचं, काही समजतच नाही.
ओ आई, आई.
हा.
आई, माझ्या वर्गातल्या पोरीला ट्युशन लावली. तू सांग, ट्युशन कायले म्हणते हो?
अहो, ट्युशन का? ट्युशन कायले म्हणते, ज्या पोरीले काही येत नाही, त्या पोरीले मास्तर लोक घरी शिकवत असते, त्याला म्हणत असते ट्युशन.
ओ आई, आई, मग माय बी ट्युशन लावून दे ना.
अहो, ज्या बायाजवळ जास्त पैसे राहते ना, त्या बाया ट्युशन लावत असते. माझ्याजवळ पैसे आहे का? चालले मी कामाले. ए, का हो, तू इथं मस्त गोट्या खेळू राहिली आणि ते तुला गणित नव्हतं आलं, ते सोडवलं होतं ना गणित?
हो आई, आई, मला ते गणित जमूनच नाही राहिलं.
ते दाखव बरं तुला कोणतं गणित आहे तर, मी विचारून येतो एखाद्याले.
हो, थांब, आणून देते. हे घे.
येतो त्या बाईले तर. अ बाई, एवढं गणित सांगता का मले? येऊनच नाही राहिलं जी मले.
म्हणले का तेवढ्याच काम आहे का बाई? पोळ्या आहे करायच्या आणि जळू राहिल्या, लाग रस्त्यानं.
माय, आता कोणाला विचारू बाई? आता कोणी इथं दिसूनही नाही राहिलं शिकले सवरलेले. तर मॅडमचं जवळ घर तर जवळच आहे. चला तर मॅडमच्याच घरी जाऊन विचारावं आता. चल बरं धनश्री, मॅडमच्या घरी जाऊ आपण. चल. ती मॅडम अशी कशी आहे होती मॅडम? जरासं तुम्हाला गणित गिणित शिकवता नाही येत का? जरासं समजून सांगायचं का काही? हा, जरासं लक्ष द्यायचं मॅडम काय सांगते काय नाही तर. ओ मॅडम, मॅडम.
कोण आहे? धनश्री, या या, आतमध्ये या.
काय आता मॅडमले विचारतो चांगले ना बरोबर. हा, ते विचारून सांगतो त्याला बरोबर. हा हा, चल.
या बसा, मी पाणी आणते. कशा काय आल्या होत्या? हे घ्या, पाणी घ्या. नाही, तू घे ना पाणी.
मला नाही पाहिजे पाणी.
बोला, कसं काय येणं केलं होतं तुम्ही?
अजी मॅडम, ते नाही का हे मला लयच परेशान करत आहे गणितासाठी. तुम्ही इले गणित सांगत नसता का शाळेत? जरा समजून सांगायचं. आता मी आता कामाचं पाहत जाऊ का आता हिची गणित पाहत जाऊ बरं, म्हणून मी तुमच्याकडे आली होती.
तिले गणित नाही जमत का? हो, मी शाळेत तिला गणित दिलं होतं, पण तिनं मला शाळेत तर विचारलंच नाही.
मॅडम, तुम्ही ते गणित घरी सोडवायला दिलं ना, मला जमूनच नाही राहिलं.
का? बरं बरं, मी सांगते बेटा समजून तुला.
मॅडम, तुम्ही पोरीच्या ट्युशन घेता ना जी, माझ्या पोरीला घ्या ना, ट्युशन लावा तुमच्याजवळ. माझ्याजवळ पैसे तर नाही आहे, पण तुम्ही इले घ्या, मग मी तुम्हाला थोडे थोडे देत जाईन ट्युशनचे पैसे. ते कसं आहे, मी शिकली नाही आहे ना, म्हणून मला काही येत नाही आहे एवढं. हे रोज मलाच विचारते, आई हे गणित सांग, आई ते गणित सांग. आता मी शिकली नाही आहे तर मी हिला काय सांगू आता?
अहो ताई, तुमची मुलगी खरंच हुशार आहे, तिला ट्युशनची गरजच नाही. तिला जर मी एकदा जरी सांगितलं ना, तिच्या लवकर लक्षात राहते. पण ती मला कधी आलं नाही तर विचारतच नाही. तरी तुम्हाला ट्युशन लावायची असेल ना तर पाठवत जा, मी तिला तशीच ट्युशन घेत जाईन तिची. तशाही माझ्या इथं एक दोन पोरी ट्युशनला असतातच, त्यांची पण परिस्थिती तुमच्यासारखीच आहे, त्या पण येतात ट्युशनला, हिला पण पाठवत जा.
मॅडम, लय लय धन्यवाद तुमचे. तुम्ही जर माझ्या पोरीला शिकवलं ना तर तुमचे लय उपकार होईन जी मॅडम.
का उपकार कशाचे?